नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला बोलली होती स्वामिनीच्या तिसऱ्या बड्डेचं पण फोटोशूट आम्ही करणार आहोत, पण तसं नाही झालं. बड्डे पण बघा आम्ही एकदम साध्या पद्धतीने, काहीच तयारी नव्हती आमची, कारण स्वामिनीचे पप्पा राजस्थानला गेलेले होते. ते बोलले होते राजस्थानवरून मी नक्की बड्डेला येईलच. सोमवारी स्वामिनीचा बड्डे होता, रविवारपर्यंत मी येईल मी येईल, पण ते आलेच नाही. मग त्यामुळे दीदीचा पण मूड नव्हता, माझा पण मूड नव्हता. आम्ही फक्त स्वामिनीचे नवीन ड्रेस वगैरे घालून तिची तयारी केली होती आणि म्हटलं तिचं औक्षण करून घेऊ. स्वामिनीची आजी आलेली होती, म्हटलं आपण औक्षण करून घेऊ आणि जेवण करून घेऊ. तिचे पप्पा आता म्हटलं उद्या सकाळीच येतील, म्हटलं ते त्यांना काही जमणार नाही. ते आम्हाला फोनवर बोलले होते की माझं पाचशे साडेपाचशेपर्यंत किलोमीटरपर्यंतचा प्रवास अजून बाकी आहे. आम्हाला वाटलं हे काही पोचणार नाही, पण ते आमच्याशी खोटं बोलले होते. स्वामिनीला केक पण नव्हता. स्वामिनी सारखी म्हणायची की माझ्या बड्डेला केक नाही, केक नाही, केक आणायचा, केक आणायचा, पण मग आता कोणी आणणारं पण नव्हतं. त्यामुळं आम्ही म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपण उद्या परवा पप्पा आले का म्हटलं केक घेऊन येऊ. आणि एकदम साधी सिंपल अशी तयारी केली होती. मी पण साधासाच ड्रेस घातला होता. दीदीला पण एवढा मूड नव्हता, तिने पण साधा सिंपल ड्रेस घालून घेतला. मेकअप पण जास्त केला नाही, काय नाही. म्हटलं स्वामिनीला ओवाळून घेऊ. स्वामिनीची तयारी वगैरे झाली. आम्ही स्वामिनीचे थोडे फोटोज काढत होतो, तर तेवढ्यात तर गेटचा आवाज आला. म्हटलं कोणीतरी आलं आहे म्हणून बघतो तर काय, तर स्वामिनीचे पप्पा आलेले होते. आम्ही खूप सरप्राईज झालो. त्यांनी आम्हाला खूप मोठं सरप्राईज दिलं बड्डेच्या दिवशी एकदम. आम्ही त्यांना बघून सगळेजण रडायलाच लागलो, कारण आठ दिवस झालेले होते ते गेलेले होते. आम्हाला त्यांची खूप आठवण येत होती आणि अचानक ते डायरेक्ट आम्हाला, आम्ही दरवाजा उघडला तर ते समोरच उभे होते. दीदी पण रडायला लागली, मी पण रडायला लागली. खूप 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 असा आनंद झाला होता आम्हाला. आणि त्यांनी केक पण घेऊन आले होते ते स्वामिनीच्या बड्डेसाठी येतानाच. स्वामिनीची पण इच्छा पूर्ण झाली, केक पाहिजे, केक पाहिजे म्हणून. मग आम्ही सर्वांनी मस्त ओवाळलं वगैरे तिला, केक कापला. साधं सिंपल अशी तयारी केली होती, त्याच्यातच आम्ही खूप खुश होतो. आणि पुढच्या वेळेस नक्की तिचा आम्ही फोटोशूट करू मस्त. यावर्षी तिचं फोटोशूट राहून गेलं. सेकंड बड्डेचं फोटोशूट तुम्ही बघितलंच असेल, ते पण खूप छान आहे. आता तिसऱ्या बड्डेचं फोटोशूट करायचं होतं पण राहून गेलं. ठीक आहे चालेल, नेक्स्ट बघू आपण नक्की पुढच्या वर्षी तिचं छान फोटोशूट करू, छान बड्डे सेलिब्रेट करू. Okay, bye bye. Video आवडल्यास लाईक करा.